नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. खरं म्हणजे एक दुसरा व्हिडिओ शेड्यूल केलेला होता, परंतु ते आता मागे ठेवलाय आणि हा सर्वप्रथम प्रकाशित करण्याचा मनोदय ठेवलेला आहे. याचं कारण असं की सगळीकडून जो काही अपप्रचार सुरू झालेला आहे, एकच प्रचाराची राळ उठलेली आहे, त्याला ताबडतोबीने उत्तर देण्याची गरज आहे असं माझ्या लक्षात आलं. आणि त्याला कारण सुद्धा अगदी स्पष्ट आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी टेरिफच्या बाबत जे धोरण सुरू केलेलं आहे ते धोरण हे प्रत्येक देशासाठी त्यांनी लागू केलेलं आहे. त्याच्यामध्ये भारत सुद्धा एक देश आहे. भारताचा अपवाद काही कोणी करणार नाही. <clears throat> ही गोष्ट अगदी पहिल्या दिवसापासून स्पष्ट होती. किंबहुना त्यांनी त्यांच्या प्रचार यंत्रणेच्या दरम्यान सुद्धा ही गोष्ट सांगितलेली होती की माझा भर जो आहे तो टेरिफवर असेल, पुढे जाऊन कधीतरी त्यांना पर्सनल इन्कम टॅक्स सुद्धा काढून टाकायचा आहे, वैयक्तिक इन्कम टॅक्सची गरज नाही असं त्यांच्या पूर्ण टीमचं म्हणणं होतं. त्यांचं जे काही अर्थ नियोजन होतं त्याच्यामध्ये या गोष्टी अंतर्भूत होत्या. तेव्हा भारताचं परराष्ट्र खातं जे आहे ते सावधान होतं आणि त्यांनी या गोष्टीचा विचार केलेला असणार. अमेरिकेसारखा मोठा देश आहे आणि आपला जो त्यांच्यासोबतचा अर्थव्यवहार आहे त्या दरम्यान काय काय गोष्टींना फटका बसू शकतो हेच मुळी त्या खात्याचं काम आहे, ते ताडणं आणि त्याच्यासाठी प्रिपरेशन करणं, तयारी करणं. विषय कुठून सुरू आला? विषय अचानक तुम्हाला दिसेल की हो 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 आमच्याकडचे सगळे जे मोठे मोठे चॅनेल, टीव्ही आणि कोण पत्रकार, बुद्धिवंत सगळे लगेच लिहायला लागले, बघा Trump has hit India hard, Trump hits India hard. म्हणजे ट्रम्पनी अजून काहीच केलेलं नाहीये, लक्षात घ्या. ट्रम्पनी काय केलं, पण यांचा डुमडुम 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 नगारा वाजायला सुरुवात झाली. आणि ही का झाली? साऊथ चायना मॉर्निंग पोस्ट, ती एस सी एम पी नावाचं जे काही एक वेबसाईट आहे त्याच्यामध्ये एक लेख आला की बघा कशा प्रकारे भारताचं नुकसान होणार आहे आणि ट्रम्प तुम्हाला अशा पद्धतीने टेरिफ सुरू करणार, मग भारत काय करेल, अमुक तमुक, तुमचा एवढा मोठा जो त्यांच्यासोबतचा असलेला व्यवसाय आहे त्याचं काय होणार, म्हणजे तुम्ही इम्पोर्ट करता, इम्पोर्ट वरती जर का भारताने जर का काही बंधनं लावली असतील तर तशीच बंधनं आम्ही भारतावर लावू, असं ट्रम्प यांनी. आणि ट्रम्प अनेक ठिकाणी बोललेले आहेत ते. पण ह्या साऊथ चायना मॉर्निंग पोस्टला अचानक उकळी कुठून आली आणि हे सगळं बोलायची? केवळ तिथेच थांबलं नाहीये. मग त्यांचे वांगी आहेत, त्यांनी सुद्धा असंच एक निवेदन दिलं की अशा प्रकारे टेरिफ आणि तमुक कसं नुकसान होणार आहे, भारत आणि चीन यांनी एकत्र येण्याची गरज आहे. याचं कारण असं की अत्यंत प्रदीर्घ संस्कृती असलेले हे दोन देश आहेत आणि ते एकत्र आले तर काय मोठा चमत्कार होऊ शकेल. वांगी यांना मुळात साक्षात्कार झालेला दिसतो की भारत आमचा कोणतो शेजारी आहे आणि त्यांच्यासोबत आमचे रिलेशन्स आहेत ती अतिशय चांगली असायला पाहिजे. ही अतिशय चांगली म्हणजे काय हे आता सध्याला अवतरण चिन्हात ठेवते, आपण त्याच्याकडे सुद्धा वळू. त्या वांगी यांना सुद्धा अचानक वाटायला लागलं. परवाच मी एक व्हिडिओ बघितला, एक दोन दिवस झाले असतील, सिंगापूरमध्ये म्हणजे नावानी तरी भारतीय वाटतात, मेहबूबानी म्हणून सद्गृहस्थ आहेत, तिथल्या कॉलेजमध्ये इंटरनॅशनल स्टडीजचे प्रोफेसर आहेत, पुस्तकं लिहिलेत, चीन बद्दलचा त्यांचा दांडगा अभ्यास आहे आणि त्यांनी सुद्धा हेच मत व्यक्त केलं की चीन सोबत भारताने सहकार्य करायला पाहिजे आणि दोघांचा उदय त्याच्यामधून कसा होईल. इतकंच नाही तर महाशय हे पुढे दोन पावलं जाऊन म्हणले की चीनचं जे बी आर I project आहे त्याच्यामध्ये खरं तर अमेरिकेने चीनला सहकार्य केलं पाहिजे, ह्या दोन शक्ती एकत्र यायला पाहिजे. अशा पद्धतीचं त्यांचं एक थोडंसं स्टार्टलिंग होतं, तरी मी ऐकलं, कारण सध्याचं जिओ पॉलिटिक्स ज्या दिशेने चाललंय ते आणि हे मत ही वेगळी. पण जेव्हा मी अशा पोस्ट बघायला लागले तेव्हा माझ्या लक्षात आलं की ही एक त्याला काय म्हणतात कॉन्सर्टेड कॅम्पेन चालवली जाते, प्रचाराची मोहीम चालवली जाते आणि ह्याच्यामध्ये भारतामधले कोण कोण चॅनेल कसे कसे सहभागी आहेत. मला वाटतं मी टायटल बघितलं, मी पूर्ण व्हिडिओ ऐकला नाही, पण पलकी शर्मांनी सुद्धा असंच टायटल दिलेलं आहे की भारतावरती मोठा आघात झालेला आहे अमेरिकेकडून. तेव्हा हे जे सगळं बनावट कथानक तुम्हाला सांगितलं जातंय त्याच्या मुळाशी जाण्याची गरज आहे. पहिली गोष्ट अशी आहे की ट्रम्प यांनी जे सांगितलेलं आहे की आम्ही तुम्ही जसे टेरिफ लावाल तसे आम्ही तुम्हाला लावू टेरिफ, रेसिप्रोकेशन म्हणजे प्रत्युत्तर म्हणून आम्हाला हे करावं लागतंय, आम्हाला आम्ही केलं असतं असं नाहीये. ठीक आहे, हे त्यांचं धोरण आहे आणि ते जगातल्या सर्व देशांना लागू आहे. त्यांनी ते मेक्सिकोला लागू केलं, त्यांनी कॅनडाला लागू केलं, त्यांनी युरोपियन देशांना तेच सांगितलेलं आहे. तेव्हा तुम्हाला आणि मला जर का असं सांगितलं तर आपल्याला त्याच्यामध्ये की आपल्याला अगदी कोणीतरी खड्यासारखा वेचून हा तू राहा कोपऱ्यात उभा आणि तुला मी अशी शिक्षा करणार आहे असं काही कोणी सांगितलेलं नाही. ही पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला सापत्न भावानी वागवलं जातंय, ही मुळात पहिली भावना दूर करा मनामधून.
दुसरा मुद्दा असा आहे की भारत काही गोष्टी ज्या असतो तो आयात करतो, काही गोष्टी निर्यात करतो. निर्यातीमध्ये सर्वात मोठा वाटा जो आहे तो सर्व्हिसेसचा आहे. अमेरिकेकडून भारताला जे खूप मोठं उत्पन्न मिळतं ते सर्व्हिसेस मधून मिळतं आणि सर्व्हिसेस वरती आज टॅक्स लागत नाही, टेरिफ लागत नाही. आणि म्हणजेच याचा अर्थ असा की तुमचा आयात आणि निर्यातीचा एकंदर जो टर्नओव्हर आहे त्याच्यामधला एक मेजर पोर्शन जो आहे तो मुळात ह्या सगळ्या टॅक्स प्रकरणातून, टेरिफ प्रकरणातून बाजूलाच आहे. मग तुम्ही कशासाठी रडारड करता आहात? हा ठीक आहे. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते की ट्रम्प यांचा दुसरा मुद्दा असा आहे की आयात आणि निर्यातीमध्ये तफावत असता कामा नये. म्हणजे तुम्ही जर का मी जर का तुमच्याकडून शंभर बिलियन डॉलरचं आयात करत असेल तर मी शंभर बिलियन डॉलरची निर्यात सुद्धा तुमच्या देशामध्ये करणार, हरकत नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की ही जी तफावत आहे ती तफावत भरून काढायला पाहिजे. तेव्हा भारताला ती जी आपल्याकडे साठी जी तफावत आहे ती कशी भरून काढता येईल याचा आता विचार करायला पाहिजे. आणि परराष्ट्र खात्याने तोच विचार केलेला दिसतो आणि त्याच्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. ही गोष्ट जी आहे ती डिफरन्सेसची आहे. तुम्ही वेगवेगळ्या वस्तूंवरती त्यांना कर लावलेले आहेत आणि ते कर जे आहेत त्या करांबाबतच दोन गोष्टी लक्षात घ्या तुम्ही. ट्रम्प यांनी दुसऱ्या कुठल्याही देशाला संधी दिलेली नाही वाटाघाटींसाठी. त्यांनी पहिल्यांदा ते जाहीर केले, मग नंतर ते देश जाऊन त्यांना भेटले आणि त्यानंतर टेरिफ लागू झाले. जेव्हा समझोता झाला नाही तेव्हा टेरिफ लागू झालेत. म्हणजे त्यांनी मी टेरिफ लागू करीन कॅनडावरती हे कधी सांगितलं? जानेवारीत सांगितलं. अखेर ते इम्प्लिमेंट करण्याची वेळ ही एक एप्रिल किंवा दोन एप्रिल ठरवली गेलेली आहे आता काहीतरी. तर अशा पद्धतीने वेळ त्यांनाही दिला गेला, पण त्यांना उसंत मिळाली नाही. भारतासाठी अशी कुठलीही घोषणा ट्रम्प यांनी केलेली नाही की अगोदरच त्यांनी सांगितलं की हे तुम्हाला लागू झालेले आहेत म्हणून, किंवा आम्ही एक एप्रिल पासून ते लागू करतोय, असं काही झालेलं नाहीये. भारताला वाटाघाटींसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तुमचे कॉमर्स मिनिस्टर आहेत ते अमेरिकेसोबत ह्याची बोलणी करताना तुम्हाला दिसतील. त्यामुळे आधी पहिलं रक्त उकळणारं जे रक्त आहे ते थांबवण्याचा प्रयत्न करा आणि अशा पद्धतीने जे टेरिफ असतात त्याच्यावरती चर्चा करून त्याच्यामध्ये स्ट्रीमलाइनिंग करणं ही गोष्ट ठीक आहे, काही हरकत नाहीये. दोन देशांमध्ये मतभेद असू शकतात, ते मतभेद जे आहेत ते वाटाघाटीच्या टेबलवरती सुटले पाहिजेत, हे तर मोदींचं म्हणणं आहे. कुठल्याही टोकाला न जाता त्यांनी जगामधल्या अनेक देशांशी मित्रत्वाचे संबंध ठेवलेले आहेत. त्याचं कारणच हे, हा बेस त्यांनी असा पकडून धरलेला तुम्हाला दिसतो.
तफावत जी आहे दोन ह्याच्यातली, म्हणजे आपण निर्यात जास्त करतो, आयात कमी करतोय, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्याबाबत सुद्धा ट्रम्प यांनी एक महत्वाचं विधान केलेलं आठवत असेल, मोदी गेलेले होते तेव्हा मोदींनी सांगितलं की ही जी तफावत आहे ठीक आहे, आम्ही तुमच्याकडून एनर्जी घेतो, म्हणजे आम्ही तेल किंवा वायू घ्यायला तुमच्याकडून तयार आहोत म्हणून, आणि आम्ही तो तुमच्या आधीच्या प्रशासनाकडून सुद्धा घ्यायला तयार होतो, पण त्यांनी आम्हाला योग्य तो दर दिला नाही, त्याच्यामुळे आम्हाला स्वस्त दरामध्ये जिथे मिळेल तिथे आम्हाला जावं लागलं. अं, ट्रम्प यांनी आश्चर्य व्यक्त केलं ह्याच्यावरती, I don't understand why anybody would not take this offer, असं त्यांनी, तुम्हाला आठवत असेल ते जे मोदींच्या सोबतची त्यांची प्रेस कॉन्फरन्स म्हणा, त्याच्या बरोबर ते बोललेले होते की जर का अशा पद्धतीची ऑफर भारत सरकारने तेव्हा दिलेली होती, मग ती का स्वीकारली गेली नाही? याचाच अर्थ असा की भारत हा सुज्ञपणे वागलाय, व्यवहाराने वागलाय, आपल्या हितासाठी वागतो आहे, पण त्याच्यामध्ये अमेरिकेवर अन्याय करण्याचा हेतू नाहीये. ही गोष्ट ट्रम्प यांच्या मनामध्ये रजिस्टर झाली. कुठलाही देश जो आहे ना, तो तुझं लुबाडून मी माझ्या देशामध्ये आणतो अशी भूमिका असेल तर कोणालाही राग येईल, आणि तसा राग ट्रम्प यांना जगामधल्या अनेक देशांबाबत आलेला आहे. भारताबाबत त्यांनी तसं बोलून दाखवलेलं नाहीये. ही हा मोठा फरक आहे आणि हा फरक जो आहे हा तुम्हाला कुठे समजून सांगितला जात नाहीये. आणि त्याच्यासाठी ही हे सगळं का होतं हे लक्षात घ्या. हे अशासाठी होतंय की भारतीयांच्या बाबतीमध्ये त्यांचे अनेक लाडके चॅनेल आहेत. बुरखा घालून, म्हणजे त्याला काय म्हणतात, कॅमॉफ्लेज, आम्ही कसे मोदींचे समर्थक आहोत असं सांगता सांगता वार करणारे अनेक लोक इथे वावरतायत आणि असेच लोक अशा पद्धतीचा अपप्रचार करताना तुम्हाला दिसतायत. ह्याच्यामध्ये आणखी आणखी वाढ होत जाणार आहे. आता दुसरी मजा ऐका की तुमचं सगळं जे भारताचं आयात निर्यातीचं मुळातच सगळा हा जो सगळा व्यवहार आहे ना, तुम्ही तुमच्या देशामध्ये शंभर रुपयाचा माल बनवत असाल तर त्यातला साठ सत्तर टक्क्याचा माल तुमच्या देशांतर्गत खपतोय आणि ही अतिशय चांगली गोष्ट आहे. याचा अर्थ असा की कुठल्याही देशांनी अशा पद्धतीने आयात निर्यातीवरती टेरिफ लावायचं ठरवलं तर तुम-, तुम्ही जो माल तुमच्या देशात बनवताय त्याच्यातला अगदी छोट्या हिस्स्याला त्याच्यामध्ये फरक पडेल, त्याच्यावरती इम्पॅक्ट येईल, प्रभाव पडेल, बाकीच्यावरती पडणार नाही. त्यामुळे तुमची अर्थव्यवस्था ही अत्यंत मजबूत आहे, स्ट्रॉंग आहे, हे लक्षात घ्या. भारताला यांनी फार मोठे हेलकावे बसणार नाहीत. हेलकावे कोणाला बसणार आहेत? ते चीची ओरडतायत, लक्षात घ्या. हेलकावे बसणार आहेत चीनला.
कारण चीननी स्वतःची अर्थव्यवस्था अशी बनवलेली आहे की त्यांचं उलट आहे प्रमाण, सत्तर टक्के ऐंशी टक्के माल हा ते जगासाठी बनवत आहेत, ते जगासाठी आणि अमेरिकेसाठी सुद्धा बनवत आहेत त्याच्यामध्येच. मग त्यांना जर का टेरिफ लागू झाले तर त्यांचा अमेरिकेमधला व्यवसाय बुडणार आहे आणि फटका त्यांना जास्त बसणार आहे, तुम्हाला आणि मला नाही बसणार आहे फटका. आपल्याला जो काही फटका बसायचा आहे त्याचा इम्पॅक्ट कसा कमी करायचा हे मोदी टीम व्यवस्थित काम करताना दिसेल तुम्हाला. फटका चीनला बसणार आहे आणि म्हणून चीन आज तुमची मनधरणी करतोय, वा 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 वा, भारत एवढा मोठा देश, आपण एकत्र यायला पाहिजे आणि आपण अमुक करायला पाहिजे. कारण काय, तर आज अमेरिका आणि रशिया एकत्र आलेले त्यांना दिसतायत आणि रशियाचा भारत मित्र आहे, अमेरिकेचाही मित्र आहे. पण चीन का आपली, कोणी सांगितलं होतं तुम्हाला गलवानमध्ये सैन्य घुसवायला? तेव्हा शानपट्टी झाली का नाही तुमची? आणि मार खाल्ल्यानंतर चिची करत ओरडत मागे गेलेले होतात, ते सगळं विसरलात? तेरा राऊंड, चौदा राऊंड, पंधरा राऊंड चाललेले होते ना टॉक्स, तेव्हा का नव्हती अक्कल आलेली? आता अक्कल का आली? आणि आता अक्कल येऊन सुद्धा चला आपण सीमा प्रश्न सोडवू, कायमचा हा प्रश्न मागे टाकू, असं चीन बोललाय का कुठे? तसं नाही बोललेला. तो फक्त तुम्हाला एवढं दाखवतोय की बघा माझ्या बरोबर आला नाही तर तुमचं नुकसान आहे. अरे वा, अरे बेट्या, तुझं नुकसान जास्त आहे, तुझ्या तुला जी काय पडणार आहे ना तशी आम्हाला नाही पडणार आहे, तेव्हा उगाच आम्हाला त्याच्यात कशाला खेचतो? हे चीननी सांगायचं. मी पुढचं तो जो व्हिडिओ मागे ठेवलेला आहे त्याच्यामध्ये हा मुद्दा आलेला असता की अमेरिकेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये पैसा कुठून पुरवला गेला तर तो चीनकडून आला, असं आता त्या इलॉन मस्कना लक्षात आलंय. ऍक्ट ब्लू नावाचं एक काहीतरी आहे आणि विन रेड, ह्या सगळीकडून पैसा ह्यांनी ओतलेला आहे, लक्षात घ्या. म्हणजे ह्यांना स्वारस्य होतं तिथे कोण निवडून येईल. ते अशा पद्धतीने जे अमेरिकेमध्ये ढवळाढवळ करतात ते भारतात किती करत असतील हे सांगायला बिलकुल गरज नाहीये, बिलकुल गरज नाही. भारतामध्ये जो सगळा थैमान घातलेला आहे नक्षलवादापासून इकडचे सगळे डावे पुरोगामी लिबरल पत्रकार, बुद्धिवंत, विचारवंत, राजकारणी सगळ्यांची कथा ऐकून झालेली आहे. लोकांचा विश्वास मोदींवर का आहे हे यांना कळत नाही अजून. सामान्य जनतेने एवढंच लक्षात ठेवावं की आपल्याला कोणीतरी छू म्हटलं की आपण पळत सुटायचं नाही. दोन मिनिटं विचार करा, कोण बोलतोय बाबा? हा हा बोलतोय का? हा ठीक आहे, मग त्याची पूर्वपीठिका काय? त्यांना जर का साऊथ चायना मॉर्निंग पोस्ट मधून जे काय प्रसिद्ध झालं त्याच्यावरती आधारित मोदी सरकारवर आता आता अरे थांबा, त्या ट्रम्पनी एक मोठं सर्टिफिकेट दिलंय मोदींना, आठवतंय का तुम्हाला? ते काय म्हणाले? Oh, he is a much better negotiator than I, he excels me, सांगितलं ना त्यांनी.
तेव्हा हे सुद्धा निगोशिएशनचा भाग आहे, वाटाघाटींचा भाग आहे. आणि त्या वाटाघाटींमध्ये मोदी माझ्यापेक्षाही श्रेष्ठ आहेत अशी पावती खुद्द ट्रम्पनी दिलेली आहे. या सगळ्या गोष्टी विसरता कसे तुम्ही? एक बातमी आली, टेरिफ वाढला, टेरिफ वाढला, टेरिफ वाढला, सगळी तुमची भूमी अशी हादरल्यासारखी करू नका, काही गरज नाहीये. शांत आहोत आपण आणि आपला पाया जो आहे तो अत्यंत मजबूत आहे हे कधीही विसरू नका. ह्याचं कारण असं की थंड डोक्यानी कुठल्याही बाजूला न झुकता निर्णय घेतले जात आहेत, भारताच्या हिताचे निर्णय घेतले जात आहेत. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला जरूर आवडेल अशी मला आशा आहे. लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.